नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे एक पारंपरिक पदार्थ, एकदम जुना असा पदार्थ आहे हा. आणि हा पदार्थ आपण गव्हाच्या तांबीपासून बनवणार आहोत, म्हणजेच गव्हाच्या चोथ्यापासून किंवा कोंढ्यापासून हा पदार्थ बनवायचा आहे आपल्याला. यालाच आपण गव्हाच्या तांबीचे mutke असे म्हणतो. तर गव्हाच्या तांबीचे mutke करायला अगदी सोपे आहेत आणि घरी उपलब्ध असलेल्या साहित्यापासून आपण हे mutke बनवणार आहोत. मैत्रिणींनो, तर आपण आज बनवणार आहोत गव्हाच्या तांबीचे mutke. आणि ही गव्हाची तांब आहे. जेव्हा आपण गव्हाची सुजी लावतो आणि सुजी काढतो आणि चाळल्यानंतर जे हे गव्हाची तांब निघते, म्हणजे चोथा काढून नंतर चोथ्याच्या नंतर जे ही आपण पिठी चाळून घेतो गव्हाची आणि हे तांबाशी वरच्या बाजूला राहत असते. तर ही गव्हाची तांब न टाकून देता आपण याच्यापासून एक पारंपरिक आणि चविष्ट हेल्दी असा पदार्थ बनवणार आहोत. गव्हाची तांब, तसंच याला गव्हाचा कोंडाही जरी म्हणलं तरी चालेल आपण. तर ह्या गव्हाच्या तांबीपासून एकदम चविष्ट असा पदार्थ मी तुम्हाला आज बनवून दाखवणार आहे आणि एकदम पारंपरिक पदार्थ आहे हा. तर तुम्हाला आज मी तो बनवून दाखवणार आहे. तर बघूयात आपण आता हे कसा बनवायचा. तर मी इथं एक वाटी गव्हाची तांब घेतलेली आहे. तर आपण त्याला आता एका बाउलमध्ये काढून घेऊयात. तर ही एक वाटी गव्हाची तांब, ही एक वाटी गव्हाची तांब, त्याच्यामध्ये आपल्याला एक चमचा ज्वारीचं पीठ घालायचं आहे. अर्धा चमचा आपण गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि त्याच्यापेक्षाही अर्ध आपण डाळीचं पीठ घालणार आहोत. तर याच्यामध्ये मी बारीक चिरलेला कांदा घेतलेला आहे, एक मीडियम साईजचा बारीक चिरून कांदा. इथं मी 2 मोठे चमचे हरभऱ्याची डाळ भिजवून घेतली होती. आपल्याला ही हरभऱ्याची डाळ एक 2 तास भिजवून घ्यायची आहे. एक अशी भिजवून घेतलेली आहे हरभऱ्याची डाळ. हळद, चवीनुसार तिखट घालायचे. अर्धा टीस्पून जिरे पावडर, अर्धा टीस्पून धने पावडर, 1 टीस्पून ओवा घेतलाय मी इथं. तर ओवा आपल्याला थोडासा हातावर चोळून टाकायचा आहे. अशा पद्धतीने आपण हा ओवा चोळून टाकणार आहोत. 1 चमचा लसणाची पेस्ट घालायची आहे. आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. खूप सारी कोथिंबीर, तुमच्या आवडीनुसार तुम्ही कोथिंबीर घालू शकता. तर आपल्याला आता हे सर्व मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि नंतर थोडं थोडं पाणी घालून याचा घट्ट गोळा बनवून घ्यायचा आहे. तर आपण आता थोडं थोडं पाणी घालून घट्ट गोळा बनवून घेऊयात. तर अशा पद्धतीने आपल्याला गोळा बनवून घ्यायचा आहे. आता हा आपण गोळा असाच ठेवूयात झाकून आणि याच्यासाठी फोडणी करून घेऊयात. याला झाकण ठेवून बाजूला ठेवून आपण फोडणी तयार करून घेऊयात. मी इथं गॅसवर मातीचं भांडं ठेवलेलं आहे आणि आता त्याच्यामध्ये 2 चमचे तेल ओतलेलं आहे. तर आपलं आता तेल तापलेलं आहे, आपण फोडणी करून घेऊयात. तर मी इथं मोहरी मोहरी छान तडतडल्यानंतर आपल्याला जिरे घालायचे आहेत. जिरे आणि मोहरी फुलल्यानंतर आपण आता हिंग घालूयात, लसूण 1 चमचा, कढीपत्त्याची पाने, थोडीशी कोथिंबीर, हळद आणि आता आपण याच्यामध्ये पाणी घालूयात.
तर जवळजवळ इथे मी 1 ग्लास पाणी घातलेलं आहे. आता आपण याला झाकण ठेवून एक उकळी आणूयात. तर आपण आता ह्या पिठाचे mutke बनवून घेऊयात. हे अशा पद्धतीने लांबट आकार देऊन त्याला असं प्रेस करून आपल्याला mutke बनवायचे आहेत. तेल लावून हे अशा पद्धतीने बनवायचे आहेत. तर आपण आता बनवून घेऊयात. छोटे छोटे गोळे घेऊन आपल्याला त्याचे mutke बनवून घ्यायचे आहेत. लांबट आकार करून त्याला अशा पद्धतीने मूठ बांधून व्यवस्थित तसे त्याचे mutke बनवून घ्यायचे आहेत. तर आपण आता सर्व पिठाचे mutke बनवून घेऊयात. आपले सर्व mutke हे अशा पद्धतीनं तयार करून घेतलेले आहेत. तर आता आपण त्याला उकडून घेऊयात. इथं पाण्याला आपल्या छान उकळी आलेली आहे, तुम्ही बघू शकता. तर आता आपण गॅस बारीक करून याच्यामध्ये हे mutke घालूयात. तर आपले आता mutke आपण झाकण ठेवून एक 20 मिनिट आपल्याला ह्याला छान उकडू द्यायचं आहे. बारीक गॅसवर एक मीडियम टू हाय फ्लेमवर आपल्याला ह्याला उकडून घ्यायचं आहे. मैत्रिणींनो, आपण बघूयात आता आपले mutke कसे झाले आहेत. तर आता आपले mutke मस्त छान उकडले आहेत. तर आता आपण याला काढून घेऊयात एका प्लेटमध्ये. मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा आणि काही सजेशन असतील तर तेही तुम्ही माझ्या कमेंटमध्ये सांगू शकता, जेणेकरून मी आणखीन त्याच्यामध्ये सुधारणा करेन. आणि तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा व बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.